Shivsena Shinde गटाचे जिल्हाध्यक्ष दिलीप यादव यांनी लग्न सोहळ्यात आपल्याच पुतण्या आणि पुतणीवर पिस्टल रोखून धमकवल्याप्रकरणी गुन्हा दाखल झालाय. सासवड पोलीस स्टेशनमध्ये आमदार विजय शिवतारे यांची भाची केतकी धनंजय झेंडे यांनी या प्रकरणी फिर्याद दाखल केली आहे. दिलीप यादव हे आमदार विजय शिवतारे यांचे चुलत मेहुणे आहेत, तर फिर्यादी केतकी धनंजय झेंडे या शिवतारे यांच्या सख्ख्या भाच्या आहेत. कुटुंबातील जुना वाद असा चव्हाट्यावर आल्यानं चर्चेला उधाण आलंय. सासवड पोलीस स्टेशनमध्ये दाखल फिर्यादीनुसार शनिवारी सासवड हडपसर रोडवरील महाराजा लॉन्समध्ये फिर्यादी झेंडे यांचे चुलत भावाचा साखरपुडा होता. त्या कार्यक्रमाला केतकी झेंडे या सहकुटुंब हजर होते. याच कार्यक्रमामध्ये विनय यादव, दिलीप यादव, सुनीता यादव, शुभांगी दौंडकर, अक्षदा यादव, भुजंग यादव, महेश यादव उपस्थित होते. फिर्यादी केतकी झेंडे यांचे चुलत भाऊ चिनू उर्फ संकेत यादव हा झेंडे यांच्या परिवारातील सदस्यांना खिजवण्याच्या हेतूने जवळ आला. तुम्ही शनिवारी माझ्या लग्नाला दिलीप यादव यांचे कारण देऊन आला नाहीत, मग आज या साखरपुड्यात कार्यक्रमाला कसे काय आले, असा प्रश्न त्याने केला. यावरून झेंडे यांचे दोन्ही भाऊ आणि चुलत भाऊ यांची चिनू यादव यांच्याशी किरकोळ बाचाबाची झाली. त्यावेळी चुलत भाऊ चिनू हा या कुटुंबातील सदस्यांपासून निघून गेला. पुढे चिनू हा दिलीप यादव यांच्या कुटुंबियांच्या घोळक्यात गेला. त्यानंतर काही मिनिटात दिलीप यादव, विनय यादव, सुनीता यादव, शुभांगी दौंडकर, अक्षता यादव, भुजंग यादव, महेश यादव आणि इतर काही जण झेंडे यांच्या भावाच्या अंगावर धावून गेले. यातील अक्षता यादव, सुनीता यादव, शुभांगी दौंडकर यांनी दोन्ही भावांच्या अंगावर जाऊन त्यांना मारहाण केली. यामध्ये दोन्ही भावांना वळ येईपर्यंत मारहाण करण्यात आली. तसेच या प्रसंगी केतकी धनंजय झेंडे मध्ये पडले असता दिलीप यादव आणि विनय यादव यांनी त्यांना जोरात ढकलून दिले. या ढकलाढकलीमध्ये झेंडे यांच्या गळ्यातील टेम्पल हार अंदाजे 3.30 ग्रॅम वजनाचा हार गहाळ झाला. याच दरम्यान दिलीप आणि विनय यादव यांनी कमरेचं पिस्टल काढून झेंडे आणि त्यांच्या भावांच्या अंगावर ताणून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. पुन्हा सासवडमध्ये दिसलात तर बघा अशी धमकी दिलेली. तसेच याआधी देखील यादववाडी येथे झेंडे यांचे भाऊ प्रसाद यादव आणि सागर यादव गेले असता विनय आणि दिलीप यादव यांनी यांच्याकडील पिस्टल उगारून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्या अनुषंगाने त्यावेळी सासवड पोलीस स्टेशनमध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. शनिवारी सासवड हडपसर रोडवरील महाराजा लॉन्समध्ये दिलीप सोपान यादव आणि केतकी धनंजय झेंडे यांच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये झालेल्या वादाची फिर्याद केतकी झेंडे यांनी दाखल केली. दिलीप यादव यांनीही 3 जणांच्या विरोधात फिर्याद दाखल केली आहे. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.